मित्रांनो, बच्चे बघा, भारी क्वालिटीचे बच्चे काढलेले आहेत संपूर्ण. हे बघा.
उससे पेड़ा ला ले, मैंने गुलाब जामुन करा
बघा, शिरपूरचा आहे, पावरा आहे तो, त्याने काढले बिचाऱ्याने.
पैसे दे रे बकरे साढ़े सात हजार के बता, बयानी की नोट बता, तू नोट तो बता रे, तू पैसे बताएगा बोलेगा दे दे रे बेटा,
चालू आहे सौदा. मित्रांनो, बच्चाला सगळे जण जण बच्चे काढलेले आहेत.
बात को रख मेरी जगह.
नहीं बोल रहे छोकरे यार.
वो आप फिर साड़ी चोरी कर रहे, साड़ी चोरी में सौदा नहीं होगा, तुम दस की नोट बता मेरे को.
मित्रांनो बघा, बच्चे दिलेले आहेत. सोळा बच्चांचा सौदा झालेला आहे. सात हजार सात प्रमाणे झालेला आहेत.
पूरे बीस कर रहा क्या रे? पूरे बीस कर रहा कितने अंदर?
नहीं आऊंगा अगले रविवार. इनको निकालना था पहले ये.
डाल लेना चार तेरे हिसाब से काढना तू, हम नहीं डालते, तू ही काढ.
हे बघा बच्चे. त्या दाम वही दाम में डालना, वही क्वालिटी निकाल लेना.
हाँ हाँ नहीं, बाद में आएंगे.
भाऊ, गाव कुठलं भैया तुझं?
पलासनेर, पलासनेर दुर्बड़े.
पलासनेर.
हाँ हाँ
हे आपल्या रस्त्यावर शिरपूर पलासनेर. हा.
गाड़ी गाड़ी एक ही मंगाना पड़ी.
मंगा दूंगा. क्या रेट से लेते?
शिरपुर जाने का ना?
नाही.
नहीं, पलासनेर वो यासन माता है ना, उसके नीचे थोड़ा.
पलासनेर छह किलोमीटर अंदर होगा, पाँच छह किलोमीटर अंदर.
हे बघा, शिरपूर पलासनेरचे ते डायरेक्ट एम पी बॉर्डरचे ते.
क्या राजेश, ये एक बुकड़ो का ये.
ये निकाले ना भैया,
हाँ ठीक है, रहने दो.
आओ डाल देना दूसरे है ना अपने पास.
अरे मैं तो चार बच्चे ला देता ना रे, यही क्वालिटी करे तेरे को पसंद आएंगे तो
ये देखिए डाल ले भैया, ये लंबाई देख,
पसंद आया तो ले लेंगे, दिखा दो तो हाँ.
रख रख, ये देख बच्चा,
डाल दे इसको, बकरा लंबा पाऊस ही नहीं सत्रह का.
देख बस,
है
अगले हफ्ते नहीं आएगा माल,
अभी ये गर्मी का आगे बंद हो जाएगा, दो तीन महीना माल नहीं आएगा अभी.
दो हफ्ते माल नहीं आएगा.
कौन सा ये?
उधर शादी भी है उनके घर में अभी.
दो महीने. क्या बात
मित्रांनो, बच्चे बघा, दावण बांधलेली आहे. हे बघा बच्चांची क्वालिटी. आता काढलेली दावण, बघू आता कसा सौदा होतो.
ये ना वो
हे बघा
मालेगाव, मालेगाव में आएगा माल, सौदा जाती माल सासरे भी क्या होगा.
मित्रांनो, अं, किती कितने लिए भाई?
इसको है भाई को सब्सक्राइब कर रखा दो पाँच पाँच
कितने बकरे के? पाच लिए क्या? हाँ, हे बघा, हे बघा बच्चे.
इकसठ सौ से
एक दो
नहीं नहीं बस वो तो उसकी जबान है इरफान की नहीं रहा.
छह ले लेता पर क्या करो मेरे भाई, तुम लोग फोन अरे वो कैश गाड़ी में गाड़ी में लेते हैं।
चल वो भी ले लेना घोड़ा. पे क्या ये
अच्छा, कुठला आहे भैया?
तो चेक कर लेना.
का काय
मैं एम पी सेंधवा वाक्या गांव.
ये वाक्या गाँव, एम पी सेंधवा. कैसे लिया अभी ये?
ये मैं छः छः हजार के
अरे शंभर,
छः छः हजार.
नहीं नहीं छः नहीं छः हजार के.
छः हजार,
अरे यार इरफान की बात है ना यार, बारह बच्चे दे रहे.
छः हजार.
पैशात
चलो ठीक आहे. हे बघा, हे दोन या दुसरा भाऊ त्याच पट्टीमध्ये बांधून घेतलं, ते दुसरे सौदा करणार आहे. अं, तूने कितने किए भैया अभी? ठीक, पाच करे.
पाँच.
अच्छा, और बढ़ा तूने कुछ?
नहीं, एक और ये बात चल रही, सौदा चल रहा है अभी.
सौदा चल रहा है. हा, मित्रांनो, त्या पाचमध्ये भाऊने सौदा यांनी पण बांधून ठेवला आहे. दुसरा यजमान तर यांनी परत दोन त्या जामा बांधून घेतले सहा सहा प्रमाणे, सहा हजार प्रमाणे.
बड़े ए बड़ा भी आगाड़ देखो, एक बड़ा भी
कोणचं गाव प्रॉपर कुठला आहे?
मेन बारा.
प्रॉपर गाव कोणचा आहे? शिरपूर. अभी रहने में मेंबर है. अच्छा, दो बच्चे लिए सब तुम पहचान वाले निकल गए क्या? पहचान वाले?
हाँ, पसंद.
अच्छा,
ये मेरे बाप यहाँ से गोल
ठीक है, सब पहचान वाले. और एक गया तुम्हारे पहचान वाला चला गया और एक.
अरे आता नहीं
लगेंगे.
मित्रांनो बघा, आता किती बच्चे काढले? सतरा काढले का?
अठरा.
अठरा काढले का? अठरा बच्चे. याच्यात पाटी किती आहेत?
अरे चलो तो पालेगा फिर आना है मेरे पास.
आठ पाटा बोकुड, दहा बोकडे.
आठ पाट आहेत आणि दहा बोकड आहेत. टोटल अठरा बच्चे घेतलेले आहेत. अं, म्हटलं जातं की सौद्यामध्ये शंभरची, दहाची किंवा मग पाचशेची नोट लागते असं. पन्नास, वीस आणि दोनशेचा सौदा होत नाही, पण आपण दोनशेचा नोट सौदा झालेला आहे हा.
चार हजार सात सौ.
चार हजार सातशे प्रमाणे झालेला आहे सौदा. आणि घेणारे पण ल- ल- खूप लांबून आलेले आहेत. दादा, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव राहणार रोहिलागड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तालुका अंबड, जिल्हा जालना.
जिल्हा जालना, रोहिलागड, रोहिलागड.
गाव कुठलं म्हणले? रोई रोहिडागड, रोहिदागड. बरं, काय ना तुमचं?
हरिश्चंद्र खंडू गोंटे.
हरिश्चंद्र खंडू गोंटे. कसे घेतले भाऊ बच्चे?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसशे पर्यंत. बच्चे वगैरे व्यवस्थित वाटले? हो, चालेल, ठीक आहे.
दादा अभी नंगड़ा भुटका डाल के अभी निकाल के दे दूँ.
मित्रांनो, इथं आल्यावर कसं असतं माहिती आहे का, हे काय मार्केट नाही, आरामात सगळे बच्चे फिरतात, तुमच्या लक्षात येतं बच्चे आजारी आहे का काय आहे, सगळं लक्षात येतं तुमचं आलं.
बैल चेक कर ले उनको. नंगड़ा भुटका देखो, कोई दिखा नंगड़ा भुटका तो लाके दो.
कुठला चारा खातोय, कुठला चारा खात नाहीये. तसं त्या पद्धतीने आता बघा, ही परत दुसऱ्याची, पहिली पण अठराची पट्टी गेली, ही परत अठरा, असं आरामात. आता बघा, आता इथं पण ही पट्टी बनलेली, हिचा पण सौदा तुम्हाला दाखवतो.
अठारह बच्चे आठ पाट, एक सात हजार वाली पाट डाल लिया उनने.
अं, सात हजार वाली पाट डालते असं.
कल से फोन लगाए थे.
आणि बोकड किती आहे?
बारह बोकड़े.
हे बारा बोकड आहेत. बरं दादा, कुठलं गाव?
वावना.
वावना, तालुका फुलंब्री.
फुलंब्री. हो.
बरं, तुमचा जिल्हा?
संभाजीनगर.
संभाजीनगर. कसे घेतले?
पाच हजार शंभर.
पाच हजार शंभरने. ती पाच आहेत का?
सात हजार वाली पाट डाल लिया उनको, बोले एक पसंद नहीं आएगी, बोला लेके जाओ.
ठीक आहे. किती झाले टोटल आहे?
ये तेरह ना के
तेरा नगे. चालतं, ठीक आहे. तुमचं नाव?
श्रीराम विठ्ठल जाधव.
श्रीराम विठ्ठल जाधव. मित्रांनो बघा, आजची क्वालिटी क्वालिटी एक नंबर आलेली बघा. ह्या अशी पट्टी, या पट्टीचा दाम अं, सौदा चालू आहे. जवळपास हे किती बांधलेले आहे? बारा नग बांधलेले आहेत. तर अं, बाराचा सौदा चालू आहे. याने साडेसात फायनल सांगितले. सौदा आठ नऊ पासून चालू होता, साडेसात सांगितले. आणि हे जे दादा बसले आहेत, हे दादांनी सात बोललेले आहेत, याने साडेसात बोललेले आहेत. आता दोघी फायनल फायनलवरती. माझी अपेक्षा होती की इकडे तिकडे थोडं झालं असतं बरं झालं असतं, दोन तीनशे इकडे तिकडे.
साढ़े सात
हे बघा,
ये एक
हे बघा, त्याच्यामध्ये हा पण आहे. हा बघा, त्या पट्टीमध्ये हा पण बोकड आहे.
हो.
हे वीस किलोचे आसपास पुढचे असे बोकड आहेत, है ना? त्याच्यानंतर तो पण आहे ना तो.
हाँ, वो भी.
हां, हे पण आहे.
ये भी.
हा दुसऱ्याच्या पट्टीमध्ये, या त्या पट्टीत नाही. हा जो तुम्ही अं, काहीतरी वही बारा में है क्या?
इसमें ही बारह में.
क्या वो दुसरे निघाली हो?
बारह में ही, बारह में.
अच्छा, तर चला, हा पण पाहिला तर बारामध्ये. आणि हा जो बोकड आहे मित्रांनो, हा दिला गेलेला आहे. हा बघा, हा दिला गेलेला आहे. हा बारा हजारला ऑनलाईन गेलेला आहे. अदंतमध्ये येतो पण पण तो जो- हम्म, इसका हे भी उनमें का है.
ये भी उनमें का है. कितने वो ती- तीन हो गए ना, ये मिला के.
हाँ, तीन हो गए. चालू आहे कस्टमर बघा. ते आता बिजासनहून आलेला आहे. म्हणजे त्या भागातले दोन तीन लोक येऊन गेले माहिती का आज. एक पळासनेरला गेला, तो पण बिजासन साईडचा होता, शिरपूर पळासनेर बॉर्डरचा होता, एम पी बॉर्डरचा होता. तो पण एम पी बॉर्डरचा आलेला आहे. तो सेंधवाचा आहे. तो जो तिकडे उभा आहे टोपीच्या तिकडे, तो सेंधवाचा आहे. साथ त्यांची पण मुलाखत घेणार आहे आपण. आणि हा भाऊ कलर करता करता आलेला आहे इथं. काय चल रहा काम?
यही ना.
यही चल रहा है क्या?
पार जाऊ कोटा की पाट लिया ना, ये बटेली नहीं.
कोटा की पाठाली ना? ला तो जरा दिखा, तेरे पाठ दिखा देंगे. हे बघा, हे बोकड पण त्याच्यातले मित्रांनो. बघा तुम्ही, हे बोकडांची क्वालिटी बघा. हे बोकड पण त्याच क्वालिटीतले, त्याच इनका अठरा ते वीस किलो वजन आहे का ना?
अठारह से बीस किलो वजन है. सब पट्टी का.
हां, सगळी जी पट्टी मित्रांनो, अठरा ते वीस किलोची पट्टी असणार आहे. जर चाळीस रुपये किलो जरी वजन धरलं मित्रांनो, जर समजा वीस किलोचे बसले तरी आठ आठ हजारचे आणि अठराचे बसले तर इवन
तो पक्का नहीं कि बीस किलो आएगा.
अठरा भी आएगा ना?
अठारह की पट्टी लगेगी पूरी.
हाँ, सही. चला, ये ये बघा, ये पाट दिली है कोटाची एकदम.
ये भैया काम जुड़ गया उनका.
काम छोड़ क्या है, शौक शौकीन है. कितने मिले तूने? बताओ ना, तूने बता जो लिए.
पाँच की लिया.
हाँ, जो लिए वही बता, कोई टेंशन नहीं. पाच की मित्रांनो बघा, पाचची घेतलेली आहे.
आवड है.
हां, पाट आहे. फक्त विषय काय, जातीचा विषय असतो, क्वालिटी.
डेढ़ महीने का बच्चा.
हा ना, अं, कानबडी लंबे आहे. तर एक हा पकडलेला आहे परत.
साढ़े सात वाली पट्टी की अपने.
हे साडेसात वाली.
अभी जितने भी बताएंगे वो साढ़े सात वाली पट्टी रहे.
चलो ठीक. मित्रांनो, हे सगळे अठरा वीस अठरा वीस किलोचे आहेत.
हाँ.
हे बघा, हा पण तसाच आहे. व्हिडिओमध्ये बरेच लोक म्हणतात समजत नाही असं. एखाद्या जर कोणाला समजत नसेल, जवळचे असाल तर तुम्ही एकदा हां बघायला येऊन जायचं.
सत्रह किलो, अठारह किलो, सत्रह किलो,
बऱ्याच जणांना व्हिडिओमध्ये समजत नाही काय काय नाही.
सत्रह किलो, अठारह किलो ऐसा है. ये गुलाब जामुन.
सही. असे बच्चे असतात, पण हे बच्चे आपण दाखवत नाही, हे पण दाखवत नाही. एकदम दुधाचं बच्चे आहे. हे बघा, असे मोठे मोठे बच्चे दाखवतो तुम्हाला.
अभी साढ़े सात वाले बता रहे, उससे कम रेंज वाले भी बता.
हां. सही, वो भी लाओ, मुंडा पकड़ देखो जरा.
हा बघा, हा एक आपण त्याच पट्टीमध्ये आहे मित्रांनो. सगळे एक नंबर क्वालिटीचे बच्चे त्यांनी बांधलेले आहेत.
बोले तो बारह ही बजे, बारह ही पकड़े थे.
हाँ.
जो अपने कन साढ़े सात वाली पट्टी, वो वो वाले बता रहे.
हाँ, सब बता दो.
सब बता.
वो तो तुम्हारे पीछे भी आ रहे हो.
वो देखो, वो भी उसके अंदर.
हम्म. हा बघा, हा बी त्याच्यात साडेसातच्या पट्टीमध्ये.
साढ़े सात की पट्टी में. ये फाइनल दाम है साढ़े सात.
हाँ.
फाइनल, एकदम फाइनल, इसमें एक रुपया कम होने वाला नहीं.
बोलने के साडेआठ नऊ रहेंगे, द्यायचे साडेसात आहे.
हाँ, ये देखो, ये भी उसके अंदर.
हे बघा.
ये है देखो.
मित्रांनो, माझं काम आहे इथं तुम्हाला फक्त व्हिडिओ दाखवायचा. आता हे कस्टमर आलेले आहेत, यांना पटलं नाही पटलं हे फक्त त्यांचं आणि यांचं मधलं काम आहे दोघांमध्ये. यांना पुरलं हे देतील, त्यांना पुरलं ते घेतील, अं, बाकी नाही पुरलं तर बिनधास्त. त्यांनी पण पट्टी खूप मोठी काढलेली आहे, जवळपास अं, वीस बावीस बो बोकड त्यांनी काढलेले आहेत, तरी सौदा घडत नाही आहे. हा विषय. आता सौदा काय घडत नाही. आता जे तुम्हाला मी रेट सांगितले साडेसातपर्यंत तुम्हाला बोकड भेटतील, तर हा भाऊनी साडेसात सांगितले, त्याच्यात समजा अजून शंभर एक फुटतील असं म्हणून चला, शंभर दोनशे, तर मग ते भाऊनी घ्यायला पाहिजे.
गुजरी.
ठीक. हे बघा, हा अजमेरीमध्ये हे साडेसहाशे रेंज आहे. हे तुम्हाला दाखवतो ही. हा पण त्याच पट्टीमध्ये साडेसहावाला मस्त आहे बघा, हे एकदम गुजरीमध्ये क्वालिटीचा आहे. हा गुंडा बघा. हा बघा, हा पण त्यांनी बांधला होता. ये उंडा वो खड़ा करो उसको. वो दिखाया क्या अपन ने उंडा?
हाँ, पहले में दिखाए.
दिखाया ना. हम्म. ये बघा.
अभी अपने जो है अभी सा- सात हजार वाले बता
कि, कितने नग लाए थे अपन आज?
रहे. आज दो सौ अठारह.
दो सौ अठारह.
आज बहुत क्वालिटी का माल आएगा.
हाँ, सब बड़ा माल दिख रहा ना. नहीं तो हर गाड़ी में साडेसात वाले. मित्रांनो, प्रत्येक गाडीत साडेसात वाले फक्त दहा पंधरा दिवसाचे, पण आज भरपूर होते साडेसहा, साडेसात, सात.
ये फीमेल है जीरो.
ये फीमेल श्री में सही. ये क्या रेंज की है?
साढ़े छः हजार.
साढ़े छः हज़ार की. ठीक है. ये गुजरी में है.
ये सात हजार वाली रेंज है.
सात हज़ार वाली रेंज है. इसको खड़ा करो.
ये साढ़े सात की पट्टी में.
ये साढ़े सात की पट्टी का है क्या?
हम्म.
ये बघा, आता दोघांना अं, दोनों को पास में ले पता चल जाएगा.
उल्टा ये बड़ा दिख रहा है.
वो बड़ा दिख रहा है इससे, पण मित्रांनो तरी हा साडेसातचा आहे आणि तो सातचा आहे. तो त्याच्या हाईटच्यापेक्षा जास्त उलटी, पण वजनामध्ये हा जास्त आहे, क्वालिटीमध्ये हा जास्त.
वजन में सत्रह अठारह किलो, सत्रह के ऊपर ही आएगा.
हे बघा.
कौन सा
और
कौन सा
ये दिखाया क्या अपन ने ये वाला?
नहीं दिखाई, नहीं दिखाई.
ये चीज बड़ी प्यारी दिख रही. हे बघा मित्रांनो,
कितना आएगा?
वही आएगा उसका वजन सत्रह अठारह.
सगळी सतरा अठरा वीसची रेंज पट्टी बांधली त्यांनी.
ये भी अपना साढ़े सात वाला है वो.
हम्म.
वो क्या किलो से?
एक नहीं आएगा वो किलो से दस दस के गए बना है.
एक नहीं आएगा, दस की पट्टी आएगी वो.
तसं नाही.
उनको क्या मालूम नहीं है.
पकड़ रहे हैं.
हा बघा, हा बी सात हजार वाला आहे बघा.
इसका वजन अगर तुम पकड़ेंगे तो पंद्रह से सत्रह किलो वजन है.
पंधरा सतरा
पंद्रह से नीचे आएगा ही नहीं.
नाही ना?
पंद्रह से सत्रह.
हे बघा, अशी बच्चे आहेत. व्हिडिओमध्ये जवळपास सगळे बच्चे सारखे दिसतात, भारी दिसतात असं म्हणणं आहे. तर समोर या, समोर येऊन बच्चे बघून जा. आता बघा,
देखो ऐसी पट्टी आएंगी अपने को सात हजार से पंद्रह या सत्रह किलो भी पचपन सौ वाले और छः हजार वाले भी बता देते.
सात हजार सही है.
ऐसी पट्टी आएंगी उनको छः हजार.
ये छः हजार की, हाँ?
इसका आएगा तेरह से पंद्रह किलो वजन.
तेरह से पंद्रह, ठीक है.
ये अपन डायरेक्ट देने वाला दाम बोलते वीडियो तो इसका दाम अपन यहाँ सात हजार करेंगे या छः हजार बासठ हुआ देंगे.
हम्म हम्म हम्म.
पट्टी लेंगे तो छः हजार से.
पट्टी लेंगे तो छः हजार से हो.